हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्राची शान म्हणजे batataVada अगदी घरच्या घरीच बाहेर मिळतो तसाच सेम चवीचा, थोडीशी पूर्वतयारी करून अगदी पंधरा ते वीस मिनिटात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अस्सल चवीचा batataVada बनण्यासाठी आपल्याला इथं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी दहा बारा हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, एक कुडी लसूण सोलून घेतला आहे, थोडेसे धने आणि थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला इथं एक कढीपत्त्याचा फांदी घेतली, त्याच्यातला थोडासा कढीपत्त्याचे पानं पण आपल्याला टाकायचे. ह्यानी वाटण खूप चविष्ट होतं आणि आपल्या बटाट्या वड्याला पण छान अशी चव येते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने एकदम असं बारीक वाटण करून घेतलंय मी. हवं तर इथं ह्या वाटणात तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता, पण कढीपत्ता वापरल्यामुळे कोथिंबीरीची काही आवश्यकता नाही. आणि इथं मी साधारण चारशे ग्रॅम बटाटा उकडून घेतलाय. पाहू शकता, छान आपल्याला असाच बटाटा उकडून घ्यायचा आहे, हातानेच मॅश झाला पाहिजे. अशा पद्धतीचा बटाटा इथं उकडून त्याचे साल काढून घेतलेत. आणि आपण अगोदर भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅस पेटून घेतलाय. गॅसवर एक कढई मांडायची, गॅसची फ्लेम फुलच ठेवली आणि कढई छान गरम झाली की आपल्याला साधारण इथं एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचंय. तेल छान गरम झालं कडकडीत की आपल्याला इथं एक चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. आपली फोडणी छान कडकडीत बसली की भाजी तितकीच चविष्ट बनते आणि आपला batataVada सुद्धा छान बनतो. लगेच त्या फोडणीतच कढीपत्त्याचे एक फांदी घेतली होती, त्याच्यातले मी काही दहा बारा पानं टाकून घेतलेत. गॅसची फ्लेम आता लो करायची आणि लो गॅसवर आपल्याला हे जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचे आणि हे आता लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला छान असं परतून घ्यायचंय. पाहू शकता, वाटण छान परतलं गेलंय की लगेच आपल्याला इथं पाव चमचा हळद टाकायची. हळद थोडीशी जास्त टाकायची म्हणजे भाजीला रंग छान येतो. आणि हळद छान मिक्स करून घेतली त्या वाटणात की लगेच मी इथं उकडलेले बटाटे टाकून घेतलेत आणि उकडलेले बटाटे असे चमच्याच्या साहाय्यानेच मॅश करते. आपल्याला एकदम खूप असा ह्या बटाट्याचा गाळ पण नाही करायचा. पाहू शकता तुम्ही उलथाण्याने, चमच्याने किंवा मॅशरने पण मॅश करून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने उलथाण्याने छान असे मॅश करून घेते. पाहू शकता अगदी सहज असे मॅश होतात. आपल्याला अशा पद्धतीचाच बटाटा उकडलेला पाहिजे. लगेच आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय.
आणि मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी छान आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे मीठ पूर्ण भाजीला व्यवस्थित लागलं जाईल. आणि पाहू शकता भाजीचा रंगसुद्धा किती सुरेख आलाय, भाजी छान दिसते, तितकीच चवीला सुद्धा भन्नाट झालेली आहे. आता आपल्याला ह्या भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. ही भाजी वाफेवरच छान अशी मुरली जाते, म्हणजे त्याच्यात मीठ मसाला व्यवस्थित असा त्या भाजीत मुरला जातो, पाहू शकता. आणि झाकून ठेवल्यामुळं अजून छान आहे, ह्याला थिकनेस आलाय. आता मी कढई खाली घेते आणि एका ताटात ही भाजी काढून घेते, पाहू शकता. आपल्याला ही भाजी थंड होण्यासाठी ठेवायची. भाजी थंड होती तोपर्यंत आपण आता वड्याला लागणारं बॅटर बनवून घेऊ. त्यासाठी इथं मी एक बाऊल घेतलाय. बाऊलमध्ये इथं साधारण दीड वाटी बेसन पीठ घेतलंय. लक्षात ठेवा, आपल्याला वड्याला लागणारं बेसन पीठ चाळलेलंच पाहिजे. हे बेसन पीठ मी अगोदरच चाळून ठेवलं होतं डब्यात भरून. चवीनुसार मीठ टाकायची आणि आपल्याला ह्याच्यात थोडासा ओवा टाकायचा आहे. ओव्याने खूप छान अशी टेस्ट येते. थो थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकलं. आता हे आपल्याला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ ते सगळं व्यवस्थित असं ह्याच्यात मिक्स होतं. आणि आता थोडं थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, एक खाट्या पण नाही पाणी टाकायचं, थोडं थोडंच पाणी टाकून आपल्याला आता हे छान चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे आपले हात पण नाही भरत, पाहू शकता. आणि व्यवस्थित असं चमच्याने छान हे बॅटर मिक्स पण होतं. आपल्याला हे बॅटर खूप घट्ट नाही किंवा खूपच पातळ नाही अशा पद्धतीचं ठेवायचं आहे, पाहू शकता. हे आता बॅटर साईडला ठेवू, तोपर्यंत ही भाजीसुद्धा छान थंड झाली. आणि आपल्याला आता ह्याचे छोटे छोटे असे वडे बनवून घ्यायचे. तुम्ही गोल बनवा किंवा चपटे बना, पाहू शकता अगदी चार पाच सेकंदात ह्याचा वडा बनवून तयार होतोय. अजिबात ही भाजी हाताला पण नाही चिटकत. अशाच पद्धतीने सर्व भाजीचे वडे बनवून घेते. आपण एकदा थोडीशी पूर्वतयारी म्हणजे बटाटे ते उकडून ठेवले आधी तर अगदी पटकन आपला vadapav तयार होतो. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने मसाला ते बनवला तर तुमचा vadapav अगदी घरच्या घरीच बाहेर मिळतो तसाच होईल. नक्की बनवून पहा आणि नंतर कमेंट्स करून सांगायला सुद्धा विसरू नका. अशाच पद्धतीने पाहू शकता मी सर्व वडे बनवून घेते, अगदी पटकन बनवून तयार झालेत. आता आपल्याला हे साईडला करायचं आहे आणि लगेच गॅसकडे जायचं आहे. गॅसवर एक कढई मांडली, कढई छान गरम झाली की लगेच आपल्याला ह्याच्यात वडे तळण्यासाठी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत इथं मी ह्या बॅटरमध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकून घेतलाय आणि खाण्याचा सोडा टाकून घेतल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर एकाच दिशेने असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण तेल तापलंय का ते चेक करू. पाहू शकता इथं दोन तीन थेंब मी बेसन पिठाचं बॅटर टाकलं होतं, पटकन फुलून वरती आले, तर समजून घ्यायचं आपलं तेल छान तापलंय. आता आपल्याला अशा पद्धतीने एक एक वडा टाकून घ्यायचा आणि चमच्याच्या साहाय्यानेच मी इथं वडे सोडून घेते, म्हणजे हात पण आपले खराब होणार नाही आणि व्यवस्थित असा वडा पण बनला जातो. पाहू शकता बेसन पिठात मस्त असा वडा बुडून घेतलाय आणि सर्व वड्याला छान असं कोटिंग लागले. पाहू शकता वरून तुम्ही चमच्याने थोडंसं बेसन पीठ त्या वड्यावर सोडू शकता, तुम्हाला वाटलं समजा की एखाद्या वड्याला व्यवस्थित बेसन पीठ लागलं नाही तर. आणि अशाच पद्धतीने मी आता कढईत जितके बसतील तितके वडे सोडून घेते आणि पाहू शकता अगदी व्यवस्थित वडे बनले जातात. आपल्याला आता सुरुवातीचा एक ते दीड मिनिट ह्या वड्यांना अजिबात झाऱ्या लावायचा नाही आणि एक दीड मिनिटानंतर मी चाकूनेच पाहू शकता अशा पद्धतीने थोडासा वडा मोकळा करून घेतलाय आणि आपण आता हे पलटून घेऊया. आता दुसऱ्या साईडनी पण आपल्याला मीडियम गॅसवरच हे वडे दोन तीन मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायचे. तोपर्यंत मी साईडचे हे पाहू शकता चुरा काढून घेतलाय झाऱ्याच्या साहाय्याने. ह्याने वड्याला लागणारी चटणी अगदी छान होते. अगोदरचा एक रस्सा वड्याचा व्हिडिओ आहे, त्याची पण लिंक देते मी, तुम्हाला पाहायचा असेल तर पाहू शकता. आता साधारण दोन तीन मिनिट झालेत आणि वडे छान असे व्यवस्थित तळले गेलेत. पाहू शकता दोन्ही साईडनी एक वडा मी पलटून दाखवलाय. आता अशाच पद्धतीने झाऱ्याने आता हे सर्व वडे मी काढून घेते आणि ह्याचं छान असं तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला, नंतर एका प्लेटमध्ये टाकून घेते. अशाच पद्धतीने मी आता सर्व वडे तळून घेते. आपल्या महाराष्ट्राचा फेमस असा बटाटा वडा इथं बनून तयार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. नक्कीच बनवून पहा आणि अशा पद्धतीने जर बनवला तर नक्कीच तुमचा वडा बाहेर मिळतो तसाच होणार. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजची ही बटाटा वड्याची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करून सुद्धा सांगा. पुन्हा भेटूया अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.